36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कळवण तालुक्यातील आदर्श जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दळवट येथे कळवण सुरगाण्याचे आमदार नितीन पवार यांच्या उपस्थितीत नवगतांचे स्वागत आणि मोफत पाठ्यपुस्तक वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देसराणे येथे कृषी विभाग अधिकारी जिल्हा परिषद नाशिकचे संजय शेवाळे हे प्रवेशोत्सव अधिकारी म्हणून उपस्थित होते. यांच्या हस्ते शाळेमध्ये नवीन विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलंय आणि मोफत पुस्तके व गणवेश वाटप करण्यात आला. जवळपास 1.5 महिन्यांच्या शालेय सुट्टीनंतर आज रोजी शाळेचा परिसर चिमुकल्यांच्या किलबिलाटानं गजबजून गेला होता. संपूर्ण गावामध्ये प्रभात फेरी काढून शाळेमध्ये पहिल्यांदाच पाऊल ठेवणाऱ्या मुलांचा शाळेमध्ये कुंकवाच्या पानात पाय भिजवत पावसाचे ठसे घेऊन अभिनव पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी कुठे बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली तर कुठे ढोल ताशांच्या गजरात आणि दळवट येथे संबळ वाद्याच्या निनादामध्ये वाजत गाजत मुले शाळेमध्ये आणून विद्यार्थ्यांचं स्वागत औक्षण आणि गुलाबपुष्प देऊन करण्यात आलंय. देसराणे येथील विद्यार्थ्यांच्या स्वागतावेळी त्यांचे पहिले पाऊल या उपक्रमाअंतर्गत पायाचे आणि हाताचे ठसे कागदावर घेऊन ते त्यांच्या पालकांकडे देण्यात आले आणि त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके वाटप करून गोडाचे सोनपापडी आणि भोजन पुलाव विद्यार्थ्यांना देण्यात आलाय. प्रमुख पाहुणे आमदार नितीन पवार, संजय शेवाळे यांच्या हस्ते माता सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना वंदन करून विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये प्रवेश केला. मुख्याध्यापक दिगंबर मोरे सह के के भानसी, शामराव भोये यांनी नवीन विद्यार्थ्यांना शिक्षणाचं महत्त्व समजावून सांगितलंय. विद्यार्थ्यांना शालेय पुस्तक आणि गणवेश बूट वाटप केल्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. यावेळी विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी शाळेच्या या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केलंय. गटशिक्षणाधिकारी पुरुषोत्तम महाले यांनी कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार नितीन पवार यांचा सत्कार केलाय. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सदस्य कुंदन हिरे, रमेश बहिरण, अनिता महाले, रेखा पवार, तुकाराम पवार, महामेरू सोनवणे बरोबर गावातील प्रतिष्ठित व्यक्ती भाऊसाहेब हिरे, महादू जाधव, भाऊ पाटील खरे, विश्वास हिरे आदी ग्रामस्थांसह शिक्षक वृंद शशिकांत वाघ, पुरुषोत्तम सोनवणे, हरिचंद्र खंबायत, रामचंद्र पवार, रेश्मा बहिरम, पुरुषोत्तम गायकवाड, कमलाकर गांगुडे हे उपस्थित होते. तर बाळासाहेब शेवाळे यांनी शाळेतील प्रभात फेरीसाठी पिकअप गाडी सजवून दिली होती. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रवींद्र शेवाळे, कळवण.